तसं पाहिलं तर आपली पाटण नगरीची सभा आहे आणि या सभेची गर्दी जर आपण पाहिली तर त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेला सुद्धा एवढी गर्दी नव्हती आणि गर्दीपेक्षाही प्रतिसाद नव्हता, उत्साह नव्हता. आज प्रत्येक नागरिक, प्रत्येक ग्रामस्थ या ठिकाणी विचार करतोय आणि वाट बघतोय वीस तारखेच्या मतदानाची. आज प्रत्येकाला उत्सुकता आहे की कधी परिवर्तन होतंय आणि कधी आपण या जातातून सुटतोय. आज जेवढं आपल्याला उत्सुकता आहे परिवर्तनाची, त्याच्यापेक्षा जास्त उत्सुकता आहे प्रशासनाला परिवर्तनाची. आता त्यांचे फोन वाढलेत की आता घालवा आहे, परंतु बघा बापूंनी सांगितल्याप्रमाणे सत्तेत आल्यानंतर लोकांची सेवा करायच्या ऐवजी ठराविक विरोधकांना, विरोधात असणाऱ्या गावांना या मंडळींनी त्रास देण्याचं काम केल्याने त्यामध्ये प्रामुख्याने पाटण नगरीला एवढा त्रास दिलाय, प्रत्येक विकासाच्या कामामध्ये खेळ घालण्याचा प्रयत्न केला. आठ आठ महिने एखादा शहराला सीओ येऊ शकत नाही, याच्याशिवाय गांभीर्याची गोष्ट कुठली? एका बाजूला दादांच्या माध्यमातून कॉटेज हॉस्पिटलची निर्मिती झाली, एका बाजूला कित्येक वर्ष झाले हे मंडळी शंभर खाटाचा दवाखाना काढतो म्हणून सांगतात. आणि तेच आपण कोविडच्या वेळेस बघितलं की ज्या वेळेस कोविड सेंटर निर्माण झालं त्यावेळेस व्हेंटिलेटरची सोय हित न करता त्यांनी नेली तिकडं. हे बरोबर आहे का? शेवटी आपण सर्व मंडळींनी लोकवर्गणीतून, दादांच्या प्रयत्नातून, आपण आपल्या संस्थेच्या प्रयत्नातून आणि दादांनी वैयक्तिक या ठिकाणी मदत केली आणि आपण या ठिकाणी ऑक्सिजन सेंटर आणि त्याचबरोबर व्हेंटिलेटरची सुद्धा या ठिकाणी सोय केली. आज सुद्धा ते सिलेंडर तिथंच आहेत, आज सुद्धा ते व्हेंटिलेटर अजून प्रशासनालाच दिलेले आहेत आपण. परंतु जे काम लोकप्रतिनिधी करायचं होतं ते काम आपण सर्वांनी मिळून केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने तसं पाहिलं तर सगळ्या महाराष्ट्र पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष ठेवू नये, कारण सगळ्यात जास्त गाजलेला प्रोजेक्ट, सगळ्यात जास्त प्रसिद्धीला आलेला प्रकल्प आणि एक ठराविक लोकांना रोजगार निर्मितीसाठी उपलब्ध उपलब्ध केलेलं साधन म्हणजे या मंडळींनी पाटण विधानसभामध्ये जी Malida gang private limited company स्थापन केली. आता याचा संस्थापक चेअरमन कोण आहे मी सांगण्याची आवश्यकता नाही, काय आवश्यकता? हा एकमेव प्रकल्प गेल्या दहा वर्षामध्ये यांनी पाटणमध्ये चालू केलेला आहे. आणि हा कशासाठी चालू केलेला आहे? लोकांसाठी चालू केलेला आहे का बोटावरती मोजणाऱ्या ठेकेदारांची साठी चालू केलंय? हा मूळचा प्रश्न आहे. आज एका बाजूला आपण कॉलेजवरती एपीजे अब्दुल कलाम यांच्या नावाने एक स्मारक उभा केलं. आज तसं पाहायला गेलं तर तेवढं स्मारक अख्ख्या जिल्ह्यात तेवढं शोभणारं स्मारक नाहीये. आज आता बघूया या ठिकाणी की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पाटणमध्ये झालेलं आहे, हे सुरुवातीपासून दादांच्या प्रयत्नातून झालेलं आहे. निवडून आल्यानंतर आपण त्याचंही नूतनीकरण हाती घेणार आहोत आणि त्या ठिकाणी जिवंत असं स्मारक की जे तरुण पिढीला प्रेरणा देईल, जे तरुण पिढीला तिथं स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यास करण्याची साधन निर्माण होईल, अशा पद्धतीचं आपल्याला स्मारक उभं करायचंय. त्याच पद्धतीचं स्मारक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने सुद्धा आपल्याला या ठिकाणी उभा करायचंय. एक जिवंत स्मारक उभा करायचंय की माझ्या धनगर समाजातील मुलांना सुद्धा स्पर्धात्मक परीक्षेसाठी त्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी एक तिथं सेंटर उभं करायचं आपल्याला. परंतु जे उभं करायचंय हे नावासाठी नाही, हे समाज उपयोगासाठी स्मारक आपल्याला उभं करायचे. आज या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की एका बाजूला दादांच्या माध्यमातून शाळेचं जाळं निर्माण झालेलं आहे, प्राथमिक शाळा निर्माण झालेल्या आहेत, शिक्षक उपलब्ध करून दिलेले आहेत. दादांच्या माध्यमातून पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये डोंगरी शिक्षक ही संकल्पना शासनाने सुरू केली आणि दहावी पास झालेला मुलगा त्या शाळेमध्ये तिथं शिक्षक म्हणून काम करायला लागला. एका बाजूला मित्रांनो शिक्षणाचं जाळं उभं आपण केलं, पहिल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून केलं आणि दुसऱ्या बाजूला यांनी बिअर बारचे जाळं उभं करण्याचं आपण पाहिलेलं आहे.
आज आपल्याला ठरवायचंय की आपल्याला आपल्या तरुण पिढीला शाळेत पाठवायचंय का त्या दुसऱ्या पेट्रोल पंपावरती पाठवायचंय, हे आपण ठरवायचंय. आणि त्यासाठी आपल्याला हे परिवर्तन करणं गरजेचं आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्साह दिसतोय, विशेषतः माझ्या माता भगिनी, विशेषतः माझे सर्व तरुण सहकारी. पाटण शहरामध्ये तर परवा लहान मुलांपासून ते वृद्ध माणसांपर्यंत त्या परिवर्तनाच्या लाटेमध्ये सगळे स्वार झालेले आहेत. आज फक्त ह्याला आता निर्णायक आपल्याला काम करून वीस तारखेला दाखवायचंय. मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो की राहिलेले तीन दिवस आपण या ठिकाणी पूर्णपणे चोवीस तास हे मतदान करून घेण्यासाठी आणि मतदान वाढवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहा, कारण पुढचे पाच वर्ष मी तुमची सेवा करण्याची हमी घेतलेली आहे. प्रत्येक जण या ठिकाणी सत्यजित पाटणकर आहे अशा पद्धतीने काम केलं पाहिजे. प्रत्येक ग्रामस्थापर्यंत आपण जाऊया. कोण जर आपल्याकडून दुखवलं गेलं असेल, तुमच्याकडून दुखवलं गेलं असेल, माझ्याकडून दुखवलं गेलं असेल, त्याची सुद्धा या ठिकाणी आपण विनंती करूया की झालं गेलं विसरून जावा. आपल्याला आपल्या तालुक्याचं भवितव्य ठरवायचंय. सर्वांना मी विनंती करतो की आपल्या ती एकही मत हे वाया जाता कामा नाही. आपलं जे रिक्षा चिन्ह आहे या चिन्हाच्या बटनाच्या समोर आपल्याला आपलं मतदान करून घ्यायचंय. बाहेरचा मतदार एक पण ठेवायचा नाही आणि असणारं मतदान बाद होऊन द्यायचं नाही. ऐंशी टक्क्याच्या वर जर आपण या ठिकाणी जर ऍव्हरेज गेलं तर निश्चितपणे आपण बहुमतांनी निवडून आल्याशिवाय राहत नाही. काही माणसं, मला वाटलं होतं आज कोणतरी सलाईन लावून येईल म्हणून कुठल्या तरी सभेत, परंतु अजून आलेले नाहीयेत. कारण आता सहानुभूती मिळवण्याच्या पलीकडे यांच्याकडे काय राहिलेलं नाहीये. बापू सुद्धा वाट बघत होते, परंतु बहुतेक काय गरज नाही तुझी. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मला एक अजून आवाहन करायचंय की मतदानाच्या दिवशी कृपया कुणीही बूथ सोडू नका. बूथ सोडून दुसऱ्या बूथवर काय चाललंय हे बघायला जाऊ नका. एखाद्या ठिकाणी गर्दी जमली तरी ती बघायला जाऊ नका, कारण आपल्या इथं सवय आहे काही विरोधकांची, उगीच तिथं मतदान केंद्रावरती यायचं, बघायचं, खाकरायचं, थुकायचं, काय काय करायचं. पण या मंडळींकडे लक्ष देऊ नका, कारण ह्यांचा मूळ उद्देश आहे पाटण शहरामध्ये यायचं आणि या ठिकाणी कायदा व्यवस्था हा कसा बिघडल याच्यासाठी प्रयत्न करायचे. आणि आपल्याला सुद्धा सगळ्यांना सवय आहे ते सगळे लगेच छाते बाहेर काढून तर मग पाच वाजे सात वाजेपर्यंत मित्रांनो आपण आपली डोकी थंड ठेवा. कुठल्याही मतदान केंद्रावर काही जरी झालं तरी बाकीच्यांनी तिथं येऊ नका, कारण प्रत्येक मतदार केंद्रामध्ये आपले सर्व कार्यकर्ते जे आहेत हे सक्षम आहेत आणि हे सक्षम कार्यकर्ते मुख्यमंत्री आला तरी हटणारे नाहीयेत, याची मला सुद्धा या ठिकाणी जाणीव आहे. म्हणून जरा भीती वाटते. परंतु या ठिकाणी हेही सांगतो की जसे पुरुष मंडळी काम करतात तसं सुद्धा संघर्षा वेळेला माझ्या माता भगिनी सुद्धा गप्प बसत नाहीत, हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहे. आज आपल्याला आपलं भवितव्य ठरवायचंय आणि त्या ठरवण्यासाठी फक्त दोन दिवस राहिलेले आहेत. काही ठिकाणी आमिष देण्याचा प्रयत्न होईल, काही ठिकाणी पैसे येतील, काही ठिकाणी चपट्या येतील, काही ठिकाणी काळ्या पिशव्या येतील. मित्रांनो नजर ठेवूया, जर तसा कोण आला तर त्याचा व्हिडिओ शूटिंग करा, त्याला प्रसाद द्या आणि मग पोलीस स्टेशनला आपण येऊ त्याला. परंतु आता पाटणमधले नागरिक आता पाटणमधले नागरिक एकजूट झालेले आहेत. मला नाही वाटत असं कोण असेल किंवा असं कोण करल, परंतु जर चुकून माकून कुणी काय घेतलेलं असलं आणि आपल्या निदर्शनास आलं तर मित्रांनो त्याला एकच सांगा, आता घेतले तर गप बस, पण मतदान इकडं कर, शांत बस, पण मतदान इकडं कर. हे आपल्याला सगळ्यांची विनंती करायची. ज्या ठिकाणी तुम्हाला माझी आवश्यकता लागल, एखादा जर कोण खरंच जास्तच रुसून बसला असला तर सांगा, मी येतो. परंतु एक एक मत आपण बाहेर काढूया, कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक खासदार फक्त त्रेचाळीस मतांनी निवडून आला आणि एक खासदार त्रेचाळीस मतांनी पडला. त्यामुळे निवडणूक एवढी सोप्यात घेऊ नका. निवडणुकीच्या हवेमध्ये जाऊन सुद्धा मित्रांनो चालणार नाहीये. जमिनीवर आपण राहून काम करायचंय. अजून सुद्धा आपल्याला काय बॅकलॉग राहिलेला आहे तो भरून काढायचा आहे. काही ठिकाणी काय लिकेज झाला असलं तर ती जबाबदारी पाटण शहरातील नागरिकांची आहे की ती भरून काढायची. आणि त्या दृष्टीने निश्चितपणे माझा पूर्ण पाटण शहरातील नागरिक हा माझ्यासाठी काम करल, आपल्या भवितव्यासाठी काम करल, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. मागच्या निवडणुकीमध्ये नगरपंचायतीच्या जरा काय इकडं तिकडं झालं असेल तर ते काय डोक्यात घेऊ नका. आपापसामध्ये आपण कुठं मैत्रीपूर्वक काय केलं असेल तर ते सुद्धा काय डोक्यात घेऊ नका. कारण शेवटी आपल्याला एकत्र गुन्ह्या गोविंदांनी राहायचं. हे आपलं घर आहे, हा आपला परिवार आहे, हा दादांचा परिवार आहे आणि आपल्याला सर्व परिवार हा अबाधित ठेवून या पाटणच्या निकालामध्ये पाटण शहराचा हा सिंहाचा वाटा असणार आहे, याबद्दल मला काही शंका नाही. परंतु हे परिवर्तन करत असताना संपूर्ण महाराष्ट्राचं आणि साताऱ्याच्या जिल्ह्याचं आपल्यावरती लक्ष आहे आणि हे लक्ष अशा प्रकारे आहे की पाटणमध्ये आता काय होणार, पाटणमध्ये काय काय होणार. परंतु आता पाटणमध्ये तुमच्या माध्यमातून परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण अपक्ष म्हणून लढतोय, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण अपक्ष म्हणून लढतोय. लढत असताना मित्रांनो, आता स्टार प्रचारक कोण येणार नाही. स्टार प्रचारक हे माझे म्हणजे तुम्ही स्टार प्रचारक आहात. राहिलेले दोन दिवस पूर्णपणे स्टार प्रचारकाची भूमिका आपण मांडूया आणि मतदान हे आपण मतदान केंद्राच्या माध्यमातून मतपेटीत उतरूया, त्या मशीन मध्ये उतरूया. एवढंच काम आपण शेवटपर्यंत कराल अशी या ठिकाणी पुन्हा आपल्या सर्वांना मी नम्र विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय सत्यजित पाटणकरांचा, माननीय विक्रमसिंह पाटणकरांचा.